घरामध्ये आई त्याला सांगते की आईजवळ स्वयंपाक करताना जातं, बाळ चटका लागेल, बाळ चटका लागेल, पण बाळ काही ऐकत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पण आई त्याला एकदा सोडते आणि जेव्हा त्याला खरोखरच चटका बसतो त्यावेळेस त्याची ती भावना दृढ होते की नाही, याला हात लावला की चटका लागतो. त्या पद्धतीने तुम्ही आता निसर्गामध्ये टेंट उभारणी केलेली आहे, स्वतः तुम्ही मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला एक खड्डा खोदण्यासाठी किंवा एक बांबूची काठी रोवण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात याची तुम्हाला परिस्थिती आता नक्कीच आलेली असेल.
या पुढे या, सरका पुढे या, अजून दोन सरका पुढं, सरका या दादा, या ना.
आणि हाच हेतू स्वावलंबन विद्यार्थ्यांमध्ये यायला हवं यासाठी ही चळवळ खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे.
Scout guide clap go. चला.
2024-25 या वर्षातील आपलं 3 दिवसीय स्काउट शिबिर याचं या ठिकाणी उद्घाटन आता प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झालेलं आहे.
हा, आम्ही ना इकडे बेडरूम बनवलेला आहे. इकडे बेडरूम आणि इकडे देवघर बनवलेलं आहे. हे बळीराजाचं म्हणजे एक प्रकारचे देवच राहतात ना, म्हणून ठेवलेले आहे इकडे. सगळे देवघर बनवलेले आहे. इकडे किचन आहे आणि हा डायनिंग टेबल आणि इकडे पूर्ण चूल वगैरेचा स्वयंपाक आहे.
या ठिकाणी स्काउटचं शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. लहान साहेबांनी केलं उद्घाटन. विद्यार्थी मित्रांनो, रॉबर्ट स्टीव्हन पॉवेल
काय आपल्या कॅम्पाचं नाव?
हा कमळ संघ.
हे
कमळ संघाचं नाव का दिलं तुम्ही?
3 वर्षाचे असताना त्यांचे वडील वारले.
कमळ संघ कशाचं प्रतीक आहे?
त्यांचे वडील हे
आपलं राष्ट्रीय.
राष्ट्रीय प्रतीक, नॅशनल सिम्बॉल.
रेखा गणित ऑक्सफोर्ड विद्यापीठामध्ये प्राध्यापक होते.
अजून दोन प्रतीक आपले आहेत, national peacock, national fruits mango.
Steven
चला ठीक आहे.
यांनी शिक्षण
बळीराजाच्या तुमच्या पहिल्याच उद्घाटनाच्या शुभेच्छा तुमच्या संघाला, संपूर्ण स्टाफला,
Thank you sir, thank you, धन्यवाद.
हार्वर्ड विद्यापीठ घेतलं.
मुख्याध्यापक सगळ्यांना.
त्यानंतर त्यांनी त्यांच्याकडे लहानपणापासूनच साहस, चिकाटी, जिद्द, मेहनत हे गुण होते आणि त्यांना नौकानयन,
चांगल्या प्रकारे प्रत्येकाने सहभाग घ्या. चांगल्या प्रकारचं श्रम प्रतिष्ठा, नीटनेटकेपणा, जे मूल्य आहे 8, ते आपल्याला याच्यातनं शिकायचे आहेत. त्यामुळे सगळ्यांना एकोपाने राहण्याचं सुद्धा यामध्ये आपल्याला सीख मिळते.
सर, शेतकऱ्यांमुळे सगळेजण जेवतात म्हणून आम्ही शेतकऱ्यांची पूजा करतो.
नौकायान करणे, साहसी पर्यटन करणे आवडायचं.
नाही, छान आहे. बळीराजाचा दिवस आपण मानतो आणि शेवटी गांधीजी बाबा पण आहेत शेवटी बसलेले.
नंतर त्यांनी
हो.
अहिंसा परमो धर्म.
त्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेतलं. तिथून अवघ्या 26 वर्षाचे
चला.
नंदिनी.
असताना इंग्लंडमध्ये 22 फेब्रुवारी 1857 रोजी झाले. मुलांपासूनच त्याची सुरुवात करावी या उदात्त हेतूने त्यांनी ही स्काउट चळवळ खऱ्या अर्थाने सुरू केली आणि ती निरंतर फक्त आपल्या देशामध्येच नाही तर विदेशामध्ये सुद्धा ही चळवळ अतिशय जोरात सुरू आहे. तसेच त्यांच्या पत्नी सुद्धा लेडी बेडन पावेल यांचं सुद्धा त्यांना सहकार्य या.
साधक शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम स्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
200. चला, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की. थांबा थांबा थांबा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा मॅडम. आवाज बसून गेला. ऑपरेशन झालं का डोळ्यांचं? बाप, एवढ्या लवकर.
मुलं का?
थांब. जे आपले हे आहेत पूर्ण स्टुडंट, त्यांनी या ठिकाणी सुंदर अशी बट्टी बनवलेली आहे आणि तिचा आस्वाद आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी त्यांचं एक गोड तोंड करून चांगला कॅम्प यांनी इथं राबवला म्हणून स्वावलंबन श्रम प्रतिष्ठा त्यांनी या ठिकाणी चांगली केलेली आहे आणि त्यांच्या वतीने मी त्यांचा स्वीकार. Very good, best of luck. चला चला, लवकर लवकर चला पुढे. चला घे शीतल, पुढे घे. चला या पुढे, चला चला पुढे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. झाल्या ना आपले रावट्या राहतात छोट्या छोट्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रावट्या करून गड किल्ल्यांच्या खाली जायच्या अगोदर.
Scout guide clap go. एक साथ स्काउट झंडे को सलामी देंगे, सलामी दो. झंडा गीत शुरू कर.
भारत स्काउट गाइड झेंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा, झेंडा ऊंचा सदा रहेगा. नीला रंग गगन सा विस्तृत भातृभाव फैलाता, त्रिदल कमल नित तीन प्रतिज्ञाओं की याद दिलाता. और चक्र कहता है प्रतिपल आगे कदम बढ़ेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा, ऊंचा सदा रहेगा. भारत स्काउट गाइड झेंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा, झेंडा ऊंचा सदा रहेगा.